तर मग काय चित्र असेल?
नाही, हडपसरच्या आमदाराच्या संदर्भामध्ये मला म्हणजे मनाला माझ्या मनामध्ये त्या विचाराचा स्पर्शसुद्धा जाणवतो. त्याचं कारण आहे की मागच्या बारा महिन्यामध्ये हडपसरच्या आमदारांनी एकूणच पवार साहेबांच्या बाबतीत, सुप्रियाताईंच्या बाबतीत, डॉक्टर अमोल कोल्हेंच्या बाबतीत आणि एकूणच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या बाबतीत काय भूमिका घेतली हे आदरणीय साहेबांना त्याची पूर्ण म्हणजे पुरेपूर कल्पना आहे. शेजारच्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे यांच्या निवडणुकीमध्ये कशा प्रकारे त्रास द्यायचा प्रयत्न झाला हे सुद्धा पक्षाला त्याची पूर्णपूर्ण कल्पना आहे. आणि मतदारांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये म्हणजे नुसतं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार नाही तर महाविकास आघाडी किंवा इंडिया अलायन्सच्या सगळ्या पक्षांमध्ये संबंधित आमदारांबद्दल असणारी नाजा नाराजी हे लक्षात घेता त्या आमदारांना पुन्हा पक्षप्रवेश नाही. अर्थात तो सर्वस्वी निर्णय आदरणीय पवार साहेबांचा आहे, ते योग्य ते म्हणजे त्या संदर्भात ते योग्य ते निर्णय घेतील अशी शंभर टक्के खात्री मला.